हे मेल्या, काय बडबडत चाललो? आंगणेवाडीची जत्रा इली ना की मी कन्फ्युजच होतोय की स्टॉल नेमको खय लावायचो. मागच्या वेळेस गणित जरा चुकलात. तुमका सांगतोय, स्टॉल आहे ना सुरुवातीक पण नाही लावायचो आणि शेवटाक पण नाही लावायचो. कसा, लोका इली ना की त्यांका आधी मंदिरात जाऊची घाई असता आणि मंदिरातलं सगळं आटपला ना की त्यांका घरात जाऊची घाई असता. म्हणून ह्या वेळेस आहे ना मी मधल्या मध्ये स्टॉल लावतले. का जत्रेत आहे ना लोका मधल्या मध्ये लय घुटमळतात. कसा, कोणी असा फिरून फिरून टाकला की का बा तुका ताण लागली, घे ज्यूस. तुका जेवण होया, घे जेवण. तुझ्या बायलेक फॅन्सी आयटम आवडलं, घे फॅन्सी आयटम. प्रॉफिटच प्रॉफिट. <laughs> एक मिनिट, या सगळ्या स्टॉल खयचो लावायचो? ज्यूसचो, जेवणाचो की फॅन्सी आयटमचो? अरे परत कन्फ्युज झालं. कसा आंगणेवाडीच्या जत्रेचा आणि आमचा नाताच जरा निराळा. आमचं म्हणजे आम्ही एसटी कर्मचारी. अहो, या वेळेत आम्ही फुल फॉर्ममध्ये असतो. लोकांका त्यांच्या गावातसून आंगणेवाडी आणि आंगणेवाडीसून त्यांच्या गावात सुखरूप पोहोचवण्याचं काम आम्ही एसटी वाले करतो. कधी कधी मध्ये कोणी हात दाखवलं ना तरी आम्ही गाडी थांबवतो. कसा, एसटी कधी कधी चुकता ना, पण दर्शन चुकता कामा नये, मनान या सगळा. अहो, पण तुमका काय सांगताय, कधी कधी लोक पण अति करतात हो. त्यांका सांगितला जादा गाडी सोडले, जादा गाडी सोडले, तरी एकाच गाडीत सगळे भस्कन चढतात. मागच्या वेळी असाच झाला, सगळे एकाच गाडीत चढले आणि मी आपलं बाहेर. पण आमचा ड्रायव्हर पण फास्ट गाडी मारता, मग बसतात एकमेकांच्या टकलेर. अरे अहो, पण ही सगळी याच दिवसाची मजा. तुमका सांगतोय, काय काय लोकांका ना ऑटो परवडणार नाही, आपली रिक्षा परवडणार नाही हो, त्यांच्यासाठी एसटी ही वरदान. पण तसा बघूक गेला ना तर एसटीक पण आंगणेवाडीची जत्रा वरदानच ठरलेली असा. कारण सबंध वर्षात जेवढे प्रवासी चढत नाही ना, तेवढे या 2 दिवसात एसटीत प्रवासी चढतात. फायदाच फायदा होता एसटी.
आंगणेवाडीच्या जत्रेसाठी चुलत्याने 100 रुपये दिले. सगळ्यात आधी मी जत्रेत चायनीज भजी खाल्ले आणि त्यानंतर काळा खट्ट गोळो खाल्ले. मग आहे ना तो रिंग टाकूच असतो ना, तो खेळ खेळलाय. माझ्यासाठी काय नाही गावला, पण आयशीसाठी कपडे धुवायचं साबण गावलो. मग मी आकाश पाळण्यात बसलंय. वर गेल्यावरती फोटो कसं गोळो इलो. त्याच्यानंतर मग मी गॅदरिंगला घालून जाऊसाठी गॉगल घेतलंय. <laughs> मागच्या वेळी घड्याळ घेतलेलं आहे. फुगे पण फोडूचे होते, पण वेळ नव्हतो ना. एवढा सगळा करून सुद्धा 22 रुपये वाचवले.
अरे पण दर्शन घेतलंस की नाही?
अरे हा, दर्शन पण घेतलंय. 2 रुपये दानपेटीत पण टाकले, 20 रुपये वाचले.
आणि यायचा जायचा खर्च?
हा, कसलो खर्च? अरे आंगणेवाडी 5 किलोमीटर आहे आमच्यापासून. चलत गेलो आणि चलत इलो. चला.
काय हो, कुठल्या गावचे?
नाही अहो, मी इथला नाही, मी मूळचा मुंबईचा. सध्या आंगणेवाडीची जत्रा सुरू आहे ना, त्याच्यासाठी आलोय. अहो तुम्हाला सांगतो, कोकणशी माणसं साधी भोळी, त्यांच्या हृदयात भरली शहाळी, या वाक्याचा प्रत्यय मला कोकण फिरत असताना जागोजागी येतो. म्हणजे बघा ना, कोकण रेल्वेत माझ्याकडे कन्फर्म तिकीट नव्हतं, तर ज्याच्याकडे कन्फर्म तिकीट होतं ना तो मला समोर नेऊन म्हणतोय, दादा कन्फर्म तिकीट नाही ना, टेन्शन घेऊ नका, माझ्याकडे आहे, आपण माझ्या सीटवरती बारी बारी बसूया. त्यानंतर कुडाळ स्टेशनला मी ते हॉटेल शोधत होतो, तर तितक्यात एका व्यक्तीला कळालं की मी नवीन आहे, हॉटेल शोधतोय. तर तो म्हणाला, ओ गावाल्यांनो कसलं हॉटेल शोधताय, माझ्या घरी चला. त्याच्याकडेच आता 2 दिवस राहतोय, त्याच्याकडेच खातोय. तुम्हाला सांगतो, 5 स्टार हॉटेलमध्ये असं जेवण मिळणार नाही, एवढं सुंदर जेवण त्याच्या घराकडे मिळतंय. सकाळचीच गोष्ट घ्या ना, आंगणेवाडीला येण्यासाठी मी ST शोधत होतो, तर समोरून टू व्हीलरवाला आला, म्हणाला आंगणेवाडीला चालला, मी सोडतो तुम्हाला. त्याला जायचं होतं दुसरीकडे, पण आंगणेवाडीला सोडण्यासाठी मला 2 किलोमीटर आतमध्ये घेऊन आला. हो, अशी इथली माणसं. आई वराडी माते, या माणसांना सुख समाधान समृद्धी सगळं सगळं काही दे, पण यांच्यातला जो साधे भोळेपणा आहे ना तो तसा टिकवून ठेव. चला येतो.